तर मस्तपैकी आमच्याकडे एक स्कूटी आहे दादाची, त्या गाडीवर जाणार आहोत. चालवणार तू? तर या देखा आम्ही संध्याकाळचं पावणे पाच वाजता आल्या आणि फिश मार्केट पूर्णपणे खाली रिकामा रिकामा आहे. तर सहा वाजता, सहाच्या नंतर चालू होईल अशी आशा आहे. इकडं चिकन सेंटर, मटन सेंटर पण बंद आहेत. तर आम्ही थोडंसं आता फिरून परत राऊंड मारू संध्याकाळी. तर तवशेर मस्तपैकी आम्ही आता बीच वरशी वगैरे फिरून येत आहोत. इथनं तर पाण्यात ना जावं लागतंय. मग कसं जायचं? हम्म. तर दीदीने मस्तपैकी मक्का घेतलाय खायला, मक्का आणि दक्ष शेवपुरी घेतोय. मी पण मस्तपैकी एक शेवपुरी घेतलाय. तर बीचचो सुंदर व्ह्यू घेऊसाठी थोडंसं आम्ही वरच्या बाजूला आलो आणि व्हिडिओ काढली, पण पाण्यात गेलो नाही, नुसतंच काय कपडा भिजवायचं. इथं वरती चढल्या मस्त दिसतंय. चल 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 जाऊया.
चल.
गाडीला चावी लावलेली आहे.
पण बस वर जायचं होतं. कुठं आहे किल्ला?
हम्म.
ते काय नाही म्हणणार.
तर आता आम्ही किल्ल्याच्या जवळ आल्या. मस्त झाडांच्या म्हणना चालावला रस्ता आहे. एकदम शांत वातावरण आहे आता. हवा चालू आहे. किल्लो भरपूर जुना असल्यामुळे त्याचे अवस्था देखा काय झाले.
किल्ला फार दगडाने बनला.
हम्म.
हे.
एरोप्लेनची लायटिंग इथेच होते. इथं पण आलोच नाही. वरती बघ. इथनं पण कुठला तरी रस्ता आहे आता. वाव, इथं ना हवा सुटलाय. मला तिथं वरती जायचं होतं.
दक्ष.
पावसात फिरून येतोय.
तर नरवीर चिमाजी अप्पा स्मारक देखून आलो आणि याही गोला घेतल्यात. आता बाहेरच गोलावाला थोपलंय, ताकदची गोला घेवला लावले आई म्हणा. जा तिथं बस दीदी तू पण. आणि मिनी पण मस्तपैकी लिंबू सरबत घेतलंय.
काय
काय असेल सांग,
लिंबू लिंबू सरबत.
तू सांग.
कॅन्डी
हे नाही, लिंबू सरबत दीदी बरोबर बोलली.
घ्यायला लागतंय. बघ आवाज येतोय.
हम्म.
हम्म.
<laughs> तर आता आम्ही परत फिश मार्केट जवळ आल्यावर औरा सगळा फिरून संध्याकाळचं सात वाजल्यात. पाऊस पण पडतोय थोडं बारीक बारीक, पण आपला ठ फिश मार्केट देखावचाच आहे, त्यामुळे जाऊया. आता भरेल बोलतंय, दक्षला पण माहिती आहे टायमिंग, आता भरलेले असतील बोलतंय मस्तही. तर या आता संध्याकाळ नंतर भरलेला पापडी फिश मार्केट.
काय आलं मला सांग.
सुरमई कापतात
पापलेट देव, सुरमई देव.
नाही. कोलबी कशी?
कोलबी की शंभरचाच वाटा आहे. लावून दे ना त्याच्यावर, दोनशेचा वाटा लावला पुढे.
शंभर रुपये वाटा, लावून पण देणार.
दोन वाटे देव लावून देते, मोठी कोलंबी ती.
हम्म चला फुरशीदा येऊया आपण. मस्त मस्त म्हावरा आहे, ताजा ताजा दिसतंय. मग ही सुरमई कशी
सुरमई घे तीनशे तीनशे आहे दादा.
आणि हे पापलेट कसे आहेत?
एक मिनिट थांबा जरा, मी छत्री ठेवते खाली. पापलेट घे, दोन्ही पाहिजे तुला.
नाही,
पाचशेला वाटा
हे हे पाचशे रुपये आहेत काय?
हा आहेत, मी कमी करून देते. दोन्ही पाहिजे तुला?
हम्म
कितीला पाहिजे? आणि हा एक पाचशेला, दोन्ही दोन्ही आठशेला देणार.
एक पाचशे रुपये.
अरे एकच आठशेचा आहे हा, पण आम्ही भाव नाही सांगत, द्यायचाच भाव सांगतात.
हम्म
जा दो, दोन्ही तुला आठशेला देतो जा. तू बोल आता, याच बोल, याच बोल, कशाच तरी बोल, पण बोल.
नाही नाही, बघ पुढे बघून येतो आम्ही. इथं पण आहेत ना मस्त पापलेट. हां हां हां
हे बघ मी काय सांगते, बोल. मला पटलं तर देणार, बोलून जा.
आता मस्तपैकी रावस आहे. ही रावस कशी? रावसच आहे ना?
रावस सहाशेला एक.
हम्म सहाशे रुपयाला एक.
ताज्यात ते. बोल काय देणार, कमी करीन.
नाही येतोय पुढून.
पूर्ण कंपनीने.
हम्म शिलोनी मासा हा गोड्या पाण्यातला आहे. हा कुठला आहे? ह्या माशाचं नाव काय?
रूपचंद, रूपचंद. आम्ही चायनीज मासा बोलतो.
अच्छा, चायनीज.
हिने घेतले दोन वाट्या चांगल्या बाई.
हम्म आता बोंबील म्हणजे मार्केटला बाकी येते म्हावरा. आता चोलट पण आहे मोठी कोलबी.
काय पाहिजे? कोलंबी पाहिजे?
कशी आहे?
पाचशेचा वाटा पण चारशेला देऊ. हे दोनशेला वाटा. किती पाहिजे तुला?
हे काही शिंपल्या, शिंपल्या कशा आहेत हे बघा कशा मस्त पॅक केल्यात. आणि हा कसा आहे वाटा?
तो दोनशेचा वाटा आहे पण दीडशेला देऊ.
कमी होतील ना?
कितीला पाहिजे तुला?
नको नको.
चारशे घेऊ तुला?
हा
हा
व्हिडिओ काढायला आलो व्हिडिओ. इथं खेकडी आहेत मस्तपैकी.
काय घे खेकडे घे. ना गोव बनाई ना पत्रा यावर ठेवून पाणी जाते.
खाटकूट मासं बोलतात याला.
पुढं पण भरपूर भरलेला आहे.
डोळ्यात लागते.
ऐसा कापून पण देतात. तर इथे का बारकी कोलबी पण आहे. हा वाटा कसा लावता बारीक कोलबी? दोनशे रुपये. आणि आता पण आहे.
जिल्हा मोठू दमोताई.
मस्त मार्केट भरलंय पुरं पुरं. जाऊन येऊया आता. भाजीपाला पण भेटतंय. या संध्याकाळचा भरलेला मार्केट. माव या इकडं सगळा भाजीपाला दिसतंय. मावराचा सगळा इकडं समोरच आहे. यावरच मावराचा आहे. आता पण मस्तपैकी मोठं मोठं मासा. गो गोऱ्या पाण्याचा मावरा आहे. गोरा मासा, गोरा. एक मासं पाऊन किलो जायला दीडशे रुपये बोलतात. तर ऐसा या छोटासा मार्केट आज भरलाय. शुक्रवारचा भरपूर भरतं ऐसा ऐशी माहिती भेटले म्हणा. पण आज आपण हा होतं आजच्या दिवसच हाव, आजच्या दिवसच फिरावला आपल्याला चान्स आहे, त्यामुळे आजच फिरून घेतला. ऐसा थोडाफार म्हावरा दाखवला छोटासा. आपल्या कंटेंटशी रिलेटेड असतं म्हावरा, म्हणजे मी पण कोली आहे ना, त्यामुळे थोडासा मार्केट दाखवला. बाकी कैशी वाटली व्हिडिओ ती नक्की सांगा. संध्याकाळनंतर भरला महा म्हावरानी मार्केट थोडाफार तर दाखवला आणि थोडंसं फिरून आलो. तर ऐसो पूर्ण आपलो आजचो ब्लॉग झालो. कैसो वाटलं तर कमेंट करून सांगा. आवडलं असलं तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. या व्हिडिओत आता आवराच. दक्ष पण भरपूर फिरलो आपल्यासोबत. नव्याला सोडली घरा कारण पाऊस पडायला लागलो. आम्ही आता थोडंसं भिजल्यावर जातो घरा. साडेसात वाजलं. किती वाजता? चार वाजता घरातनं बाहेर पडल्यावर साडेसात वाजेपर्यंत फिरल्यावर.